शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, खोबरे, मिरची, कढीपत्ता आणि आलं लसणाची पेस्ट हे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. या भेंड्या मी सर्व अशा पद्धतीने भरून घेतलेल्या आहेत आणि हा राहिलेला मसाला आपण ज्या वेळेला भेंडी करणार आहे त्यावेळेला त्यामध्ये आपण घालून घ्यायचा आहे. गॅसवरती आपण आता तवा ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहे. त्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची, जिरे, मगाशी जो शिल्लक राहिला होता तो मसाला, आणि यामध्ये अशी भेंडी घालून घ्यायची आहे. आता थोडंसं याच्यावरती असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि ताट झाकून घ्यायचं आहे. हे बघा, आपली भेंडी अशी भाजून मस्त अशी तयार झालेली आहे. मस्त खमंग वास येतोय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की माझी ही रेसिपी कशी झालेली आहे. आणि नक्की घरी करून ट्राय करून बघा ही कशी झाली आहे ही माझी रेसिपी. धन्यवाद.